जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी सोहळा शुक्रवारी पुण्यनगरीत दाखल झाला. आता पुण्यातील नानापेठेमधील निवडुंगा विठोबा मंदिरात दोन दिवस पालखीचा मुक्काम राहणार आहे. त्यामुळे यंदाही मंदिरातील वातावरण भक्तिमय होऊन गेले. खरं तर या निवडुंगा विठोबा मंदिराला खूप मोठा इतिहास लाभलाय. या मंदिराला निवडुंगा विठोबा का म्हणतात याचा इतिहास अतिशय रंजक आहे, तो जाणून घेऊया आजच्या भागातून. रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. पुण्यातील नाना पेठेत निवडुंगा विठोबा हे विठ्ठलाचं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. या मंदिराला धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून मोठा इतिहास लाभलाय. आषाढी वारी दरम्यान संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं इथं दरवर्षी मुक्काम असतो. निवडुंगा विठोबा मंदिराच्या परिसरात पूर्वी सर्व निवडुंगाची झाडे होती. अख्खा परिसर निवडुंगाच्या काटेरी झाडांनी वेढलेला होता. त्यावेळी गोसावी समाजातील अनेक मंडळी तिथून वारीला जात. त्यांना विठ्ठलाचा दृष्टांत झाला होता. मी या ठिकाणी निवडुंगाच्या झाडात आहे, मला बाहेर काढ. हा दृष्टांत मिळाल्यानंतर गोसावींनी तिथं शोध घेतला. त्यावेळी त्यांना विठ्ठलाची अतिशय सुंदर अशी मूर्ती सापडली. ही मूर्ती पाहून सगळ्यांच्या मनात आनंदाचे तरंग उमटले. मग तिथंच मंदिर उभारण्यात आलं आणि तिथंच या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यातूनच या देवस्थानाला निवडुंगा विठोबा मंदिर असं नाव पडल्याचं सांगण्यात येतं. पुण्यातील नटराज टॉकीजचे मालक शिंदे यांनी या मंदिराला जीर्णोद्धार केला होता. या मंदिराची अजून एक खासियत आहे. गाभाऱ्यात प्रवेश करताच vitthal rukminiच्या मूर्तीच्या बाजूला भिंतीला बेल्जियम ग्लास बसवण्यात आले. त्या काचेतून पांडुरंगाची अनंत प्रतिबिंबे, हजारो प्रतिमा दिसतात. त्याची मोजमाप करता येत नाही. त्यामुळे अनंत कोटी ब्रह्मांड नायक असा या विठ्ठलाचा उल्लेख केला जातो, असं मंदिराचे व्यवस्थापक रवींद्र पाध्याय सांगतात. निवडुंगा विठोबाची ही स्वयंभू मूर्ती आहे. मूर्तीच्या मस्तकी शिवपिंड आहे, गळ्यात तुळशीची माळ आहे, हातात जानवे आणि कमल पुष्प आहे, पंचजन्य शंख आहे. पालखी vitthal मंदिरात आल्यानंतर न सुरुवातीला पालखीचे स्वागत केले जाते. त्यानंतर नैवेद्य दाखवून पालखी आतमध्ये घेतात. त्या आरतीमध्ये समाजात शांतता टिकून राहावी अशी प्रार्थना केली जाते. त्यानंतर भक्तांची दर्शन घेण्यास सुरुवात होती. दुसऱ्या दिवशी सकाळी परत पूजा अर्चा होते. दिवसभर दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली असते. यंदाही सोहळ्याची जोरदार तयारी करण्यात आली. तीनशे चाळीस वर्षापूर्वी संत तुकाराम महाराज यांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी वारीला सोहळ्याचे स्वरूप दिले होते. देहूमधून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका घेऊन ते ज्येष्ठ सप्तमीला निघायचे. पुढे आळंदीमध्ये ते अष्टमीला यायचे. तिथून माऊलींच्या पादुका घेऊन नवमीला वारी सुरू व्हायची आणि पुण्यात यायची. तेव्हापासून दशमीला वारीच्या मुक्कामाची या निवडुंगा विठोबा मंदिरात सुरुवात झाली. आजही तुकोबांच्या वारीचा सोहळा येथे दोन दिवस मुक्कामी असतो. नारायण महाराजांनी सुरू केलेली ही परंपरा आजही तशीच आहे.
संत तुकाराम महाराज यांची पालखी या ठिकाणी परंपरेने मुक्कामाला असते. मंदिर बाराव्या शतकातलं आहे. आधी या मंदिरात केवळ विठ्ठलाचीच मूर्ती होती. एकोणीसशे अडुसष्टला इथं रुक्मिणीची मूर्ती बसवण्यात आली, असं मंदिराचे व्यवस्थापक आनंद पाध्ये सांगतात. दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीला यंदाही विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केल्याचे त्यांनी नमूद केले. पालखी सोहळ्याच्या निमित्तानं निवडुंगा विठोबा मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली. साफसफाईचं काम पूर्ण झालंय. वारकरी राहतात त्या ठिकाणी स्वच्छता पूर्ण झाली. मंदिराच्या बाहेर पालिकेनं मंडपही घातलाय. पालखीचे दोन दिवस मुक्काम असल्यानं निवडुंगा विठोबा मंदिरात दोन दिवस भाविकांची रीघ लागणार आहे. मंदिरातील आकर्षक फुलांची सजावट, अभंगाचा नाद आणि वारकऱ्यांच्या भक्तीचा सोहळा यानं निवडुंगा विठोबा मंदिराचा परिसर विठ्ठलमय होणार आहे. रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जय जय रामकृष्ण हरी.